नमस्कार, मी पूजा, तुमचं माझ्या Divyankur Kitchenमध्ये खूप खूप स्वागत. कढी पुलाव सर्वांच्या आवडीचा असतो, पण बघता क्षणी खावीशी वाटते ती म्हणजे कढी. न फाटलेली कढी आणि मोकळा सुटसुटीत पुलाव खायला भेटणं म्हणजे एकच नंबर. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया आणि रेसिपीचं अचूक प्रमाण आणि साहित्य पाहूयात. मी इथे एक वाटी बासमती तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही इथे तुमच्या आवडीचा तांदूळ घेऊ शकता, कोणत्याही क्वालिटीचा तांदूळ घेऊ शकता, पण भात मोकळा होईल असा तांदूळ घ्या. चिकट तांदूळ इथे वापरू नका. मी एक बाउल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये तो तांदूळ टाकून घेतलेला आहे आणि पाणी टाकून दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. तांदूळ धुताना एकदम अलगद हाताने धुवायचे आहे, जास्त रगडून रगडून तांदूळ धुवायचे नाहीत, नाहीतर तांदूळ तुटतात. दोन ते तीन पाण्याने स्वच्छ तांदूळ धुवून झालेले आहेत. त्याच्यामध्ये एक तांब्या पाणी टाकून घेतलेला आहे मी आणि अर्ध्या तासासाठी हा तांदूळ असाच झाकून भिजवत ठेवायचा आहे. अर्धा तास तांदूळ भिजत ठेवल्याने भात खूप मोकळा होतो.
इथे पाहू शकता आपले तांदूळ छान भिजलेले आहेत. पाहू शकता किती छान भिजलेले आहेत. आता यातलं सगळं पाणी काढून घ्यायचं आहे. यामधलं सगळं पाणी काढून घेतलेलं आहे. गॅस पेटवून मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे. एक ते दोन चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये एक चमचा तूप घालून घेतलेला आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये एक चमचा जिरे टाकून घेतलेले आहेत. दोन ते तीन दालचिनीचे तुकडे टाकलेले आहेत. त्यानंतर चार ते पाच लवंगा टाकून घेतलेल्या आहेत. एक चक्री फूल टाकलेला आहे. पाच ते सहा मिरे टाकलेले आहेत. एक वेलची टाकलेली आहे, मोठी वेलची. दोन हिरवी वेलची टाकलेली आहे. तीन ते चार तेजपत्ते टाकलेले आहेत. छान मिक्स करून घ्यायचे. त्याच्यामध्ये दोन मीडियम साईजचे कांदे चिरून टाकलेले आहेत. मी उभा कांदा चिरून टाकलेला आहे याच्यामध्ये. छान परतवून घ्यायचा आहे तेलात. तेलामध्ये कांदा तळवताना तो सुट्टा करून घ्यायचा आहे, पटकन तळला जातो. कांदा छान परतून झालेला आहे. एक मोठा चमचा आलं, लसूण, हिरवी मिरची याची पेस्ट करून घेतलेली आहे, त्याच्यामध्ये एक मोठा चमचा टाकून घेतलेली आहे. छान मिक्स करून घ्यायचे. आल्याचा आणि लसणाचा वास जाईपर्यंत छान परतून घ्यायचा आहे. आलं, लसूण, हिरवी मिरची याची पेस्ट छान परतून झालेली आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये काही भाज्या घालून घेऊया. श्रावणी घेवडा घालायचा आहे अर्धी वाटी, त्यानंतर राजमा घालायचा आहे, ओला राजमा आहे हा, अर्धी वाटी. त्यानंतर गाजर घालून घ्यायचा आहे, बारीक चिरून घेतलेला आहे अशा प्रकारे मी गाजर, ते घालून घ्यायचे अर्धी वाटी. बारीक चिरलेला बटाटा घालून घ्यायचा आहे अर्धी वाटी. त्यानंतर त्याच्यामध्ये हिरवा वाटाणा घालून घ्यायचा आहे अर्धी वाटी. बारीक चिरलेली फ्लावर घालून घ्यायची आहे अर्धी वाटी. छान मिक्स करून घ्यायचे. इथं भाज्यांचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता, पण मी ते एक वाटी तांदूळ घेतलेले आहे, त्यामुळे अर्धी अर्धी वाटी मी ते भाज्या घेतलेल्या आहेत. तुम्हाला जर जास्त भाज्या आवडत असेल तर तुम्ही जास्त भाज्याही याच्यामध्ये ॲड करू शकता. त्यानंतर मी याच्यामध्ये काळी मिरी पावडर घालून घेतलेली आहे अर्धा चमचा. त्यानंतर मीठ घालून घ्यायचं आहे अर्धा चमचा. मी ते पनीर फ्राय करून घेतलेलं आहे, पाहू शकता अर्धी वाटी, ते ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. छान मिक्स करून घ्यायचं. मी इथे कढई चेंज करून घेतलेली आहे कारण ती छोटी पडत होती. एक वाटी तांदळामध्ये भाज्या वगैरे टाकून साधारण तीन ते चार जणांसाठी आरामात पुलाव होतो. त्यामुळे तुम्ही घेतानाच भांडं मोठं घ्या की एक किलोचा भात सहज तयार होईल त्या भांड्यामध्ये. मला भांडं छोटं पडत होतं म्हणून मी जरासं मोठं भांडं घेतलेलं आहे आणि त्यात भाज्या टाकून घेतलेल्या आहेत आणि छान परतवून घेत आहे. साधारण तीन ते चार मिनिटांसाठी भाज्या परतवून द्यायच्या आहेत. मी जसा पुलाव केलाय, ज्याप्रमाणे सांगितले त्याप्रमाणे जर तुम्ही हा पुलाव केला तर खूप टेस्टी होतो, खूप चवदार होतो खायला. तर नक्की अशा पद्धतीने बनवून पहा पुलाव. तर आज आपण पुलावाबरोबर कढी पण पाहणार आहोत. कढी पुलाव आजची रेसिपी आहे आपली. त्यानंतर याच्यामध्ये बारीक चिरलेला पुदिना टाकून घ्यायचा आहे, कोथिंबीर टाकून घ्यायची आहे थोडीशी बारीक चिरलेली, छान मिक्स करायचं आहे. ह्या भाज्या आपल्याला अर्ध्या परतवायच्या आहेत, जास्त परतवायच्या नाहीत, काही भातात शिजून निघणार आहेत त्या, त्यामुळे साधारण पाच ते सहा मिनिटं ह्या भाज्या परतून द्यायच्या, छान परततात. भाज्याही छान परतलेल्या आहेत. आता भिजवून घेतलेला तांदूळ त्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. इथे तांदूळ भिजवलेले आहेत, त्यामुळे मिक्स करताना अलगद हाताने मिक्स करायचे. इथे काळजी घ्यायची की आपले तांदूळ तुटणार नाही.
तांदूळ एक ते दोन मिनिटांसाठी छान परतवून द्यायचा आहे. याने काय होतं, भात छान मोकळा होतो आणि भाताला चवही छान येते. भात असा कच्चा कच्चा राहत नाही, मऊ लुसलुशीत मोकळा शिज शिजल्या जातो. त्यामुळे निदान एक ते दोन मिनिटं तांदूळ चांगले परतवायचे आहेत. एक ते दोन मिनिटांसाठी छान आपले तांदूळ परतवून झालेले आहेत. आता इथे काय करायचंय, ज्या वाटीने आपण तांदूळ मोजून घेतले होते त्याच वाटीने एक वाटी पाणी घालत आहे मी याच्यात. मी एक वाटी तांदूळ घेतले होते तर एकच वाटी त्यात पाणी घालायचंय. इथे जास्त पाणी घालायचं नाही, नाहीतर भात चिकट होतो, सुट्टा सुट्टा भात होत नाही. कारण आपण तांदूळ अर्धा तास आधीच भिजवून घेतलेले होते, त्यामुळे भाताला शिजायला जास्त पाणी लागत नाही. एक वाटी पाणीमध्ये भात छान शिजतो. तांदूळ भिजवून घेतलेले असल्यामुळे तांदूळ शिजायला पाणी खूप कमी लागते, त्यामुळे याच्यात पाणी जास्तीचं टाकायचं नाही, इथे ही काळजी घ्यायची आहे. त्यानंतर थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये. आपण भाज्या परतवतानाही मीठ टाकलं होतं ह्याच्यामध्ये, त्यामुळे इथं काळजी घ्यायची की थोडंसं मीठ टाकायचं आहे चवीप्रमाणे. तुम्हाला ज्या प्रकारे मीठ पाहिजे त्या प्रकारे तुम्ही ह्याच्यामध्ये मीठ टाकू शकता. साईडने ह्याच्यावर तूप सोडून घ्यायचं आहे एक चमचा. पुलावामध्ये जर तूप घातलं तर तुपाने भात खूप छान शिजतो, मोकळा मोकळा भात होतो, चिकट होत नाही आणि खायलाही खूप चवदार लागतो. त्यामुळे पुलावामध्ये तूप नक्की टाका. छान मिक्स करून घ्यायचंय. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये पुदिना टाकून घ्यायचा आहे थोडासा आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. भात शिजवताना गॅस कमी करायचा आहे, कमी फ्लेमवरच भात शिजवायचा आहे, फुल गॅस करायचा नाही. कमी गॅसवरती भात खूप छान शिजला जातो, तांदूळ खूप छान फुलतो आणि मोकळा भात होतो. तर त्याच्यावरती झाकण ठेवलंय. दहा मिनिटानंतर आपण पाहणार आहोत आपला भात शिजलाय की नाही. दहा मिनिटानंतर चेक करूयात आपला पुलाव शिजला का नाही. थोडंसं पाणी आहे याच्यामध्ये, तर अजून थोडा वेळ शिजून देऊयात. हलक्या हाताने छान मिक्स करून घ्यायचा आहे. झाकण ठेवून एक ते दोन मिनिटांसाठी शिजून द्यायचा आहे भात. दोन मिनिटांनंतर पाहू शकता पाहू शकता किती मोकळा झालेला आहे आणि छान शिजलेला आहे भात.
त्याच्यावरती थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि गॅस बंद करून दोन मिनिटांसाठी असं झाकण ठेवून द्यायचं आहे. दोन मिनिटांसाठी झाकण ठेवल्याने भात छान फुलतो आणि भात अगदी मोकळा मोकळा होतो, पूर्ण शिजून निघतो. त्यामुळे दोन मिनिटांसाठी तसंच ठेवायचं आहे झाकण ठेवून. आपले दोन मिनटं भात भाताला तसं ठेवून देऊयात, तोपर्यंत कढी करून घेऊयात. पुलावाबरोबर कढी खायला खूप छान लागते. चला तर मग कढी बनवूयात. कढी बनवण्यासाठी मी इथे एक बाउल घेतलेला आहे. सगळ्यात आधी इथे एक वाटी दही टाकून घेतलेला आहे. दही जास्त आंबट नाहीये, जास्त आंबट दही घ्यायचं नाहीये, फ्रेश दही आहे हे. त्यानंतर त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे दोन ते तीन चमचे. छान मिक्स करून घ्यायचं आहे. मी ज्या वाटीने दही घेतलं होतं त्याच वाटीने मी इथे पाणी घेत आहे एक वाटी. छान मिक्स करून घ्यायचे. छान मिक्स करून झालेला आहे. त्याच्यामध्ये अर्धा चमचा ओवा घ्यायचा आहे, हातावर चोळून टाकायचा आहे. त्याच्यामध्ये कढीमध्ये ओवा टाकला ना खूप छान टेस्ट येते कढीला. छान मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर मी इथे शेंगदाण्याची पेस्ट करून घेतलेली आहे. तीन ते चार चमचे शेंगदाणे घेतलेले आहेत भाजलेले, ते असे वाटून घ्यायचे. ते आता ह्याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. तुम्ही जर कढीमध्ये दोन ते तीन चमचे शेंगदाणे भाजून वाटून टाकले त्याची पेस्ट ना तर खूप छान लागते कढी, चवीलाही छान लागते आणि त्याची टेस्टही खूप भारी लागते. मिक्स करून घ्यायचे. तुम्ही जर कढीमध्ये भाजलेले शेंगदाण्याची पेस्ट टाकली ना कढी खूप छान होते, अप्रतिम लागते कढी. त्यामुळे नक्की टाकून बघा दोन ते तीन चमच्यांची शेंगदाण्याची पेस्ट कढीमध्ये. छान मिक्स करून घेतलेला आहे. आता कढीची फोडणी तयार करून घेऊयात. त्यानंतर मी इथे गॅस पेटवून कढई ठेवलेली आहे गॅसवर. त्याच्यामध्ये एक पळी तेल ओतून घेते आहे. साधारण दोन ते तीन चमचे तेल आहे हे. तेल छान तापून द्यायचं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये एक चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडली की एक चमचा जिरा टाकून घ्यायचा आहे.
मी ते चार ते पाच हिरव्या मिरच्या कट अर्ध्या कट करून घेतलेल्या आहेत, त्या टाकायच्या आहेत. त्यानंतर कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर मी ह्याच्यामध्ये खोबरं आणि लसूण बारीक करून घेतलेलं आहे जाडसर मिक्सरमध्ये, ते ह्याच्यामध्ये टाकायचं आहे दोन चमचे. छान मिक्स करून घ्यायचं आहे. अर्धा चमचा हिंग टाकून घ्यायचे आहे याच्यामध्ये, छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घ्यायची आहे बारीक चिरलेली, छान मिक्स करून घ्यायचं आहे. आपली फोडणी छान तयार झालेली आहे. त्यानंतर मी दह्याचं बॅटर तयार करून घेतलं होतं, ते ह्याच्यामध्ये टाकून द्यायचं आहे. मग छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये मी पाणी टाकून घेतलं आहे अजून, छान मिक्स करून घ्यायचं आहे. कढी जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण चांगली लागत नाही, त्यामुळे मीडियम ठेवायची आहे कढी. तुम्हाला जर घट्ट आवडत असेल तर तुम्ही घट्टही करू शकता. मी ह्या प्रकारची कढी ठेवलेली आहे घट्ट. चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे याच्यामध्ये आणि कमी गॅसवरती एक उकळी आणून द्यायची आहे याला. छान मिक्स करून घ्यायचं आहे. कढीला उकळी येताना कधीही फुल गॅस करायचा नाही, कमी गॅसवरतीच कढीला उकळी आणायची. काय होतं कधी कधी की आपली कढी फाटते, तर आपण कढीला कडकडीत उकळी येऊन दिली ना तर आपली कढी फाटते. त्यामुळं कढीला उकळी येऊ द्यायची नाही. थोडीशी उकळी आली ना गॅस बंद करायचा आहे. उकळी येईपर्यंत गॅस कमीच ठेवायचा आहे. इथे पाहू शकता कढीला उकळी आलेली आहे थोडी थोडी. आता गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि छान मिक्स करून घ्यायचा आहे. तर बघू शकता किती छान कढी तयार झालेली आहे. मी ज्या प्रकारे कढी तुम्हाला दाखवली आहे कढीची रेसिपी, त्या प्रकारे तुम्ही कढी करून बघा, खूप छान लागते. त्याची चव खूप अप्रतिम होते, त्यामुळे नक्की अशा प्रकारे कढी करून बघा. आपली कढीही तयार झालेली आहे आणि पुलाव पण बघूयात तयार झाला आहे की नाही. बघू शकता आपला पुलाव किती छान आणि मोकळा झालेला आहे, एकदम सुटसुटीत झालेला आहे छान. मी ज्या प्रकारे तुम्हाला सांगितलंय त्या प्रकारे तुम्ही जर ही रेसिपी केली तर खूप छान होते ही रेसिपी. कढी पुलाव ही रेसिपी खूप छान होते, त्यामुळे नक्की ट्राय करा ही रेसिपी. तर आपला पुलाव पण तयार आहे.
आणि कढी पण तयार आहे. कढीमध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घेत आहे मी. पाहू शकता किती मस्त कढी तयार झालेली आहे आपली. त्यामुळे मी जी रेसिपी तुमच्याशी शेअर केलेली आहे त्या पद्धतीने पुलाव आणि कढी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशा पुढच्या छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, हेल्दी खा.